नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पाऊस, पुढील चार दिवस मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज. गुडन्यूज, आठ दिवसांत मान्सून अंदमानमध्ये दाखल होणार, शेतकरी राजाच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार, अवकाळी पाऊस एकोणीस मे नंतर ओसरणार. मान्सूनचा अंदाज यावर्षीचा कसा राहील बघा. नैऋत्य मोसमी पाऊस म्हणजेच मान्सून देशाच्या महासागरीय क्षेत्रात म्हणजे बंगालच्या उपसागरात, इंडोनेशियाच्या पश्चिम किनारपट्टी तसेच सुमात्रा बेटापर्यंत दस्तक देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक जून या सरासरी तारखेला देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजे केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावणार. तसेच दक्षिण पश्चिम मान्सून बंगालच्या उपसागरात प्रत्यक्षात कशी वाटचाल करतो यावरच एक जून या तारखेची निश्चित ठरवली जाईल. पुणे विभाग बारावीचा निकाल एकोणनव्वद पॉईंट अठ्याहत्तर टक्के, सी बी एस ई मुलांपेक्षा मुलीच हुशार. देशामध्ये सी बी एस ई बारावी बोर्डाच्या परीक्षेत गतवर्षीच्या तुलनेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचा टक्का झिरो पॉईंट पासष्टने वाढला आहे. तसेच मुलांपेक्षा मुलींचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाणसुद्धा साठ पॉईंट चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा रिझल्ट चेक करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या साईटवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट एका मिनिटाच्या आतमध्ये चेक करू शकता. सी बी एस ई निकाल दहावीमध्ये त्र्याण्णव टक्के तर बारावी अठ्ठ्याऐंशी टक्के. यामध्ये गतवर्षीच्या तुलनेत नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांच्या पुढे गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. बारावीमध्ये चोवीस हजार अडुसष्ट विद्यार्थ्यांना तर दहावीमध्ये सत्तेचाळीस हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना पंच्याण्णव टक्क्याहून अधिक गुण मिळाले आहे. मुंबईला वादळासह पावसाचा तडाखा, होर्डिंग कोसळून आठ ठार, धुळीच्या लाटांनी जनजीवन विस्कळीत, वाहतुकीवर सुद्धा परिणाम. पोलीस भरतीसाठी एकच अर्ज ग्राह्य, हमीपत्र गरजेचे, एकाच जिल्ह्यातील प्रक्रियेत सहभाग. राज्यात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना एकाच जिल्ह्यातून आणि कोणत्याही एकाच घटकात सहभागी होता येणार आहे. एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज भरलेल्या उमेदवारांनी कोणत्याही एक जिल्हा निवडून पोलीस अधीक्षक कार्यालयात हमीपत्र द्यावे, अशी सूचना गृह खात्याने दिली आहे. मुंबईत रस्त्यांवर वादळांची दहशत, मुंबईसह ठाणे, पालघर जिल्ह्यांना तडाखा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र ज्वारी मक्का पिकांना मोठा फटका. केशरचा जगात धुमाकूळ, एक किलो केशर चार पॉईंट पंच्याण्णव लाख रुपयांना, उत्पादक मालामाल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.